ओम गुरुदेव, ओम श्री गुरुभ्यो नमः. आज मंगळवार 10 मार्च 2009. परमपूज्य माऊलींच्या दर्शनाला जाणे होईल की नाही असे वाटत होते, कारण 2 दिवसांनी मुलीचा साखरपुडा होता. सकाळी साधनेच्या वेळी मी सद्गुरूंना प्रार्थना केली, पूज्य माऊली आश्रमात आलेले आहेत, त्यांच्या दर्शनाला मला कसं पाठवायचं ते तुम्ही बघा. आणि दुपारनंतर थोड्या वेळासाठी त्यांच्याकडे जाण्याची अनुकूलता मिळाली. चिरंजीव महेशला घेऊन मी तेथे गेले होते. आज होळी पौर्णिमा होती म्हणून आश्रमात वेगळे आयोजन केलेले होते. मी तेथे गेले तेव्हा पूज्य गुरुदेव नुकतेच आरामासाठी आत गेले होते. रांगोळी काढण्यात थोडा सहभाग घेतला, पण मनात येत होते की पूज्य माऊलींचे दर्शन कसे होणार. पण काही क्षणातच माऊली बाहेर आले. त्यांचे दर्शन घेऊन आम्ही थोडा वेळ त्यांच्या चरणांजवळ बसलो. त्यांनी मुलीच्या लग्नाविषयी विचारपूस केली. मग लग्नाच्या प्रथेविषयी, रीतिरिवाजांविषयी थोडीशी चर्चा झाली. थोडंसं हितगुज झालं. गुरुदेव म्हणाले, लग्नामध्ये थोडंफार बजेट पुढे ठेवावे लागते. हे बघा, नगरहून पुण्याला जायचं असेल तर आपण विचारात घेतो की पेट्रोल किती लागेल, पण पुढे टोल नाक्यावर जो टोल भरावा लागतो त्याचा आपण विचार करत नाही. तसेच लग्नाच्या बाबतीतही असते. आणि समोरची पार्टी व्यवस्थित असली तरी त्यांना बोट लावणारे मेंबर्स असतात आणि त्यांचे ऐकून थोडाफार बदल होतो. माऊलींनी त्यांचा अनुभव सांगायला सुरुवात केली. ते म्हणाले, माझ्या एका बहिणीच्या मुलीचे लग्न होते. नवरदेव मिरवून आल्यानंतर तो मंडपात यायला तयार नाही. का येत नाही म्हटल्यावर तो रुसल्याचे कळाले. त्याला वटकन लागत होते. माझे मेवणे इंजिनियर, पण ते सुद्धा चिडले. त्यांना कसंबसं शांत करून बहिणीने मला मध्यस्थी केलं. बहिणीने पाकिटात पैसे दिले, ते 51 रुपयेच होते. मी त्या नवरदेवाला म्हणालो, हे बघा, पैशाला इथे महत्त्व नाही, इथे महत्त्व आहे ते मानाला. त्यांनी तुमचा मान राखला, आता तुम्ही त्यांचा मान राखा आणि आज चला. ते रुसणं तिथं मिटलं. दुसरं एक लग्न विदर्भात होतं. तिथं अशी प्रथा आहे की वरमायांना एक एक खोबऱ्याची वाटी द्यायची असते, पण इकडच्या लोकांना ते काय माहीत नव्हतं. सर्व वरमाया रुसल्या. ऐनवेळी खोबऱ्याच्या वाट्या कशा आणि कुठून आणणार? मग एक एका वरमाईला 5-5 रुपये दिले आणि रुसणं मिटवलं. लग्नात छोट्या छोट्या गोष्टींवरून वाढवायचं नाही. तर आता तुम्ही मुलीच्या लग्नाच्या वेळी वरपक्षांच्या कर्त्या व्यक्तीशी बोलून घ्यायचं. त्यांना सांगायचं की एक समंजस माणूस आणि एक समंजस बाई, त्यांच्याकडे तुमचं काय असेल ते तुम्ही सांगायचं आणि आमची ही दोन माणसं त्यांच्याकडेच त्यांनी काही हवं नाही ते सांगायचे. मग लग्नात काही व्यत्यय येत नाही. तशी तुम्हाला काहीच अडचण येणार नाही. पूज्य गुरुदेव महेशला म्हणाले, महेश, तू तर आता मोठा झालास, लग्नाच्या बैठकीत सहभाग घ्यायला लागलास, तुला कसा काय वाटला माझा निर्णय? कुमारी स्वप्नालीसाठी जो मुलगा बघितला होता त्याचा फोटो आणि पत्रिका घेऊन पूज्य गुरुदेवांचा अभिप्राय समजून घेण्यासाठी पतिदेव काही पाहुण्यांसहित पूज्य माऊलींकडे गेले होते. तेव्हा महेशही त्यांच्याबरोबर होता.
किती एक एका शब्दात थोडक्यात त्यांनी वर्णन केले होते. जीवनात सुखी राहण्यासाठी जे आवश्यक आहे, थोडक्यात मुलगा दीर्घायुषी, कर्तबगार, इमानदार, राजयोगी, निर्व्यसनी आहे, जमवून घ्या. घरची परिस्थिती बघायचीच गरज नाही. मी सगळं स्पष्ट सांगितलं ना? महेश हो म्हणाला. मी म्हटल्यावाचून कशी राहील? हो माऊली, तुमचं शिक्कामोर्तब झाल्यामुळे माझी काळजीच मिटली. गुरुदेव म्हणाले, आता कामाचं टेन्शन असेल ना? मी म्हणाले, कामाचं थोडंफार टेन्शन आहे, पण मी खूप रिलॅक्स झाले आहे असं म्हणून मी गुरुदेवांना मुलीच्या साखरपुड्यासाठी तुम्हाला यायला जमेल का असं म्हणाले. तेव्हा गुरुदेव हसतच म्हणाले, तसा मी 2 दिवस इथे आहे, पण या मायामोहात अडकणाऱ्या कार्यक्रमाला मला कशाला बोलवता? एखाद्या नवरा बायकोची फारकती घ्यायची असेल तर मला बोलवा. खरं तर गुरुदेवांची तब्येत दिवसेंदिवस त्यांना त्रास देत आहे आणि आपण त्यांना बोलावणं बरोबर वाटत नसतानाही त्यांची आपल्याला व्यवस्था तिथे करता येणार नाही मनासारखी, पण त्यांना बोलावल्याशिवायही राहावे ना. नंतर साहेबांनी फोन केला तेव्हा ते म्हणाले की मी तुमच्याबरोबरच आहे, मी कार्यक्रमाचा प्रसाद घेईल. गुरुदेवांचं असं बरोबर असणंही खूप काही करून घेतं, कारण जेव्हापासून त्यांचा कृपाशीर्वाद मिळत आहे तेव्हापासून कोणतेही प्रॉब्लेम आमचे राहिले नाहीत. करण करावं न हार प्रभू. आणि त्यामुळेच परमार्थाची अवीट गोडी दिनोदिन वाढत आहे, ती केवळ गुरुदेवांच्या कृपेनेच. बापूजी सूक्ष्म रूपाने बरोबर असल्याची जाणीव असतेच. नंतर गुरुदेव म्हणाले, आता काही महाराज लग्नासाठी येतात, पण 21,000 द्या, 51,000 रुपये द्या, मी इतके साधक घेऊन येईल, असंही चालू झालं. ताई, तुम्हाला काय वाटतं? यावर मी काय सांगणार? पण मी म्हणाले, तसं न मागता संतांना पैसे देतो कोण? संत तर जगाच्या कल्याणासाठी आपले जीवन पणाला लावतात, त्यांनी कोणाकडून पैसे घ्यायचे? चरितार्थासाठी तरी त्यांना पैशाची गरज असतेच ना. यावर माऊली म्हणाले, तर मग ठीक आहे. आता राजकारणातही संत यायला लागले. ताई, या बाबतीत तुमचं मत काय आहे? राजकारणी लोक तर किती धूर्त कपटी असतात, संतांना हे कसं जमेल? त्यांच्याजवळ पैसाही असतो. त्यावर मी म्हणाले, हो माऊली, त्यांच्याजवळ काही असलं तरी संतांची आंतरिक शक्ती राजकारणींपेक्षा अधिक श्रेष्ठ आहे. आणि कपटी धूर्त याचा विचार केला तर त्यांचेच एक दोन चेले संतांच्या जवळ असले तर त्यांचे डावपेच कळतील. पण माऊली जे पूर्ण संत आहेत ते राजकारणात येतात मात्र रमत नाहीत. माऊली म्हणाले, हो ते तर आहेच. चला आता घरची जबाबदारी पार पाडायची ना. ओम गुरुदेव म्हणून माऊलींनी त्यांचं बोलणं थांबवलं होतं. संतांची लीला समजतच नाही. त्यांच्यात असते आकाशाचं विराटत्व, पण आमच्यासारखे होऊन आम्हाला जवळ करतात, पण म्हणून त्यांचं विराटत्व कमी थोडंच होणार आहे. संतांनी बोललेला एक एक शब्दही सत्संगाचे रूप घेतो याची प्रचिती बऱ्याच वेळा येते. हे तर प्रवचनही नव्हतं, खूप साधकही नव्हते, वेळही नव्हती, पण त्यांचं एक एक वचन प्रवचनाच्या विचारांइतकंच अर्थपूर्ण होतं. तेरा तुझको अर्पण प्रभू. ओम गुरु.